नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 24 ऑगस्ट. राज्यात पावसाचे पुनरागमन होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार, आज रात्री आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जोर धरणार आणि हवामान विभागाचा पुढील 4 दिवसांचा जिल्हानिहाय इशारा काय आहे, या सर्वांची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि दररोज असेच हवामानाचे अचूक अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अधिक महत्त्वाची अपडेट कोल्हापूरमधून. आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 39 फूट 2 इंच इतकी होती, जी आता इशारा पातळीच्या जवळ आली आहे. मात्र पाऊस कमी झाल्यामुळे लवकरच येथील पूरस्थिती नियंत्रणात येण्याचा अंदाज आहे. गेल्या 24 तासांचा आढावा घेतल्यास कोल्हापूर घाट, नाशिक घाट, पुणे घाट आणि सातारा घाटावर हलक्या ते मध्यम सरींची नोंद झाली. कोकण किनारपट्टीवरही हलक्या मध्यम सरी बरसल्या. नंदुरबारमध्ये मध्यम तर विदर्भात भंडारा गोंदियाकडे मध्यम पाऊस होता. मात्र पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात पावसाने ओढ दिली होती. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे बंगालच्या उपसागरातील नवीन हवामान प्रणाली. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे, जे वेगाने उत्तर पश्चिम दिशेला सरकेल. तसंच 25 तारखेच्या आसपास आणखी एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात पाऊस वाढण्यासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे. याचा विशेष प्रभाव विदर्भ, राज्याचा उत्तर भाग आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. सध्याच्या सॅटेलाईट चित्रानुसार विदर्भावर पावसाचे ढगांनी गर्दी केली आहे.
बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि वर्धा या ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले आहेत. नाशिक, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये तसंच पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटामाथ्यावर आणि कोकणात अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. आज रात्री काय होणार? ढगांची दिशा पूर्वेकडे असल्याने आज रात्री अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. वाशिम जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये, अकोल्याच्या उत्तरेकडील भागात, अमरावतीच्या दर्यापूर आणि चिखलदरा परिसरात तसंच वर्धा, हिंगणघाट आणि समुद्रपूर येथे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ शहराच्या पूर्वेकडील भागातही सरींची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगावच्या काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. कोकण आणि घाटमाथ्यावरही पावसाची रिपरिप सुरू राहील. आता पाहूया उद्याचा अंदाज. उद्याही नंदुरबार, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि कोकणात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील. मात्र राज्याच्या अंतर्गत भागात म्हणजेच जळगाव, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये मोठ्या किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. आता पाहूया हवामान विभागाचे पुढील 4 दिवसांचे जिल्हानिहाय इशारे काय आहेत.
25 ऑगस्ट रोजी रायगड आणि पुणे घाटात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सातारा, कोल्हापूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 26 ऑगस्ट रोजी पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचे घाट, रायगड आणि रत्नागिरीत मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर संपूर्ण विदर्भ, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. 27 ऑगस्ट रोजी मुंबई, ठाण्यासह संपूर्ण कोकण आणि पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच संपूर्ण विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट कायम राहील. 28 ऑगस्ट रोजी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. बुलढाणा, अकोला आणि वाशिममध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्यात पावसाचं पुनरागमनासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. हा पाऊस हळूहळू जोर पकडेल, विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात. मात्र सध्या तरी अतिवृष्टी किंवा पूरस्थितीसारखा धोका दिसत नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलदगतीने पोहोचवत राहू. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल.
आता पाहूया झटपट आणि ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. पुराचं पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरलं. पंढरपुरातील 134 कुटुंबाचं स्थलांतर. उजनी आणि वीर धरणातून 1.75 लाखांचा विसर्ग. अनेक भागांमध्ये पाणी शिरण्याची आणखीन भीतीच. अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई द्यावे, उद्धव सेनेचं सिंदखेड तहसीलदाराला निवेदन देण्यात आले. 5 लाखापर्यंत कर्ज घ्या, एकच जमीनदार उभा करा, शासनाने केली नियम आणि शर्तीमध्ये सुधारणा. आता कर्ज घेण्यास होणार सोपी. कृषी योजनामध्ये आता लकी ड्रॉ बंद करण्यात आला. पहिला येणार त्यालाच फायदा होणार. लाभार्थी निवडीसाठी आधीची पद्धत बंद, तर कृषी विभागाने घेतला मोठा निर्णय. ही कर्ज वसुलीमध्ये कोल्हापूर विभागाची संपूर्ण राज्यामध्ये आघाडी. सर्व जिल्ह्यामध्ये 10,000 कोटी रुपयांची थकबाकी. सातारा जिल्हा वसुलीमध्ये प्रथम क्रमांकावर आला. ही पीक पाहणी ठरतीये शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. शेती शिवारामध्ये नेटवर्कची समस्या, तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हैराण. अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई द्यावे, उद्धव सेनेचं सिंदखेड तहसीलदाराला निवेदन देण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राला मुसळधार पावसाने झोडपून काढलेले आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतुकीसह जनजीवन विस्कळीत झालेले होते. मात्र गुरुवारी सकाळपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यामुळे दिसून आलेले आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकण किनारपट्टीवरती मात्र अजूनही धोका टळलेला नाही. श्रीरामपुरामध्ये शेतकरी संघटनेचा आक्रोश मोर्चा, कर्जमुक्तीसह गोवंश हत्या कायद्यामध्ये सुधारणा करा, नागरिकांची मागणी. नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000 एकर पिकांचे नुकसान झालेले असून अतिवृष्टीने मालेगाव तालुक्याला सर्वाधिक झळ पोहोचली. 8,224 शेतकऱ्यांना खटका बसलेला असून जळगाव जिल्ह्यामध्ये पशुधन मृत्युमुखी पडले. इगतपुरीमध्ये त्र्यंबकेश्वरला संततधार सुरूच आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासुद्धा नुकसान झालेले असेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. सोलापूर जिल्ह्यामध्ये 12 कर्मचाऱ्यांवरती 2 जिल्ह्यांचा कारभार. आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयातील स्थिती, 22 जागा रिक्त. इगतपुरीमध्ये सर्वदूर पाऊस, जनजीवन विस्कळीत झालेले असून यंदा एकूण 3268 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने मंगळवेढा येथील तहसीलदारांना देण्यात आले निवेदन.
अतिवृष्टीमुळे सातारा जिल्ह्यामध्ये कोट्यवधी रुपयांचे नुकसान झालेले असून 28 घरांची पडझड झाली, 361 जणांचे स्थलांतरण झाले. तातडीने पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. कोल्हापुरामध्ये पंचगंगेने धोका पातळी ओलांडली. महापुराची सावट, रेडेठू फुटला. दुपारपासून पातळी ही 43.3 फुटांवरती स्थिर. 200 गावांचा थेट संपर्क तुटला. 245 कुटुंबांचे 163 जनावरांचे स्थलांतरण करण्यात आले. कोकणामध्ये जाणाऱ्या गणेश भक्तांना टोलमाफी करण्यात आली आहे. गणेश उत्सवामध्ये नामदार शिवेंद्र राजेकडून 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबरपर्यंत सुविधा. पाऊस धोधो कोसळला, भीमा नदीला पूर आला. अक्कलकोट ते दक्षिण सोलापूर मंगळवेढाला फटका शक्य. उजनीच्या महाविसर्गाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नॉन क्रिमिनलसाठी बनावट जातीचे प्रमाणपत्र, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. प्रांताधिकारी कार्यालयाची जत पोलिसांमध्ये फिर्याद. पावसाची उसंत, महापुराचा धोका टळला. वारणेचे दरवाजे बंद. कोयनेच्या निसर्गामध्ये सुद्धा घट झालेली असून पाण्याला संततधार. 7000 एकर पीक क्षेत्रामध्ये पुराचे पाणी. 99 गावांना फटका बसलेला असून सोयाबीन, मक्का, भुईमुंग, पालेभाज्यांची मोठी हानी झाली. शेतकरी कर्जमाफी योग्य वेळी करू, अजित पवार म्हणाले. राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक संकेत दिलेले आहे. योग्य वेळ आल्यावरती शेतकरी कर्जमाफी करणार असे सांगत योग्य वेळ कधी येणार ते देखील आम्ही सांगू, असे पवार यांनी गुरुवारी स्पष्ट केले. जीएसटीचे आता दोनच स्लॅब असणार, 5 आणि 18% हे स्लॅब राहणार. मंत्रिगटाची मान्यता, बदलाचा थेट लाभ मध्यमवर्गासह सर्वसामान्य ग्राहकांना सुद्धा मिळणार. रानामधील केळीचे पाने कल्याणदादाच्या बाजारपेठेमध्ये. पिठोरी अमावस्येनिमित्त केळीच्या पानांची मागणी वाढली. एका पाण्याचा दर 15 ते 20 रुपये. फळबाग योजनेमध्ये केळी, सुपारी, खजूर लागवडीचा प्रस्ताव सादर करा, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचा आढावा. बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. फडणवीस राजभेटीने नवी चर्चा, वाहतूक कोंडी, नागरी प्रश्नांवरती सादरीकरण दिल्याचे राज यांचे स्पष्टीकरण. दसरा दिवाळीमध्ये स्वस्ताईचे बहार, जीएसटीमध्ये मोठे बदल लवकरच होणार. 5% आणि 18% असे दोनच टप्पे असणार. अतिशय घातक वस्तूंवरती मात्र 40% कर आकारला जाणार. मंत्रिगटाने दिली मान्यता, सर्वसामान्यांना मिळणार मोठा दिलासा. ऑनलाईन बदल्यांमध्ये अपूर्ण माहिती, शिक्षकांवरती अन्याय होतोय, प्राधान्य सचिवाकडे तक्रार करण्यात आली. विस्थापन टाळण्यासाठी शिक्षक सेनेची मागणी. एकीकडे फोड्यावरती बंदी आणि दुसरीकडे गुरांचा बाजार भरल्याने शेतकरी संतप्त झाले. आदेशाची अंमलबजावणी केवळ सणापुरतीच का, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. नैसर्गिक पाण्यामध्ये विसर्जित पीओपी गणेश मूर्ती दुसऱ्या दिवशी हलवा, पर्यावरण विभागाच्या सूचना. तब्बल 18 सूचनांचे परिपत्रक जारी करण्यात आले. कर्ज मिळण्यासह छोटे व्यावसायिक तसेच शेतकरी तरुणांना भांडवल मिळणे आता सोपे झालेले आहे. बँकांनी हात मोकळा सोडला, सरकारचे निर्देश. अमेरिकन टॅरिफच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नव्या रोजगार संधी निर्माण होण्याची आता शक्यता उद्भवणार आहे. उद्योग व्यवसायाला मिळणार मोठे पाठबळ. पिकांचा 20 मीटरच्या आतील फोटो काढा तरच होईल पीक पाहणीची नोंदणी. डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्लिकेशनद्वारे नवीन अट. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद झाली. उकरमापकांची 700 पदे राज्य सरकार भरणार. राजीनामा दिल्याने रिक्त पदांवरती होणार भरती. सत्ताधारी विरोधकांचा वाद, कोट्यावधी रुपयांचा चुराळा. लोकसभेमध्ये फक्त 37 तास काम करण्यात आले. यामध्ये 84 तास वाया गेलेले असून राज्यसभेमध्ये 41 तासच कामकाज करण्यात आले.
419 पैकी फक्त 55 प्रश्नांना सरकारने उत्तर दिले. जर राज्यपाल निर्णय घेत नसतील तर आम्ही हात बांधून बसायचे का? कोर्ट म्हणाले. केंद्र सरकारचा सर्वोच्च न्यायालयाला सवाल. विधवा महिलेला तिच्या सासऱ्यांच्या मालमत्तेमधून भरणपोषण भत्ता मिळण्याचा अधिकार, न्यायालयाचा निर्णय. पिंपळकोठा परिसरामध्ये येलो मोशकचा प्रादुर्भाव झालेला असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. सस्ती, दिग्रस बुद्रुक परिसरामधील शेतजमीन खरडून निघाल्या. अनेक शेतांमध्ये साचपाणी, पिके पिवळी पडण्याचा धोका निर्माण. अतिवृष्टीमुळे अर्धवट खचलेला पूल देतोय अपघातांना निमंत्रण. भानापूर जवळचा पूल ठरतोय धोकादायक. 8 दिवसांमध्ये 3 वाहने उलटली. खारोडामध्ये वन्य प्राण्यांचा थैमान, पिके धोक्यामध्ये सापडलेली असून सोयाबीन, कपाशी, मुंगाच्या पिकांची नासधूस झाली. 404 घरांची पडझड झालेली असून संसार उघड्यावरती. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 दिवसातील नैसर्गिक आपत्तीचा अनेक फटका बसलेला आहे. प्रत्यक्ष पंचनाम्याला गती आलेली असून 3000 कोंबड्यांचा यामध्ये मृत्यू झाला. पावसाने घेतली उसंत, आता प्रशासनाने शेतामध्ये पंचनामा प्रक्रियेस गती द्यावी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा. पुराचे पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरले. पंढरपुरातील 134 कुटुंबांचे स्थलांतरण करण्यात आले. उजनी आणि वीर धरणामधून 1.75 लाखाचा विसर्ग वाढला. अनेक भागांमध्ये पाणी शिरण्याची भीती. अक्कलकोटमधील सर्व बंधारे पाण्याखाली गेली. प्रशासन सतर्कतेसह खरीप पिके कुजू लागली. करकंब परिसरामध्ये अनेक गावांचा संपर्क तुटला. पिकांना मोठा धोका. ऊस, केळीचे नुकसान झालेले असून पंचनाम्याची केली जाते मागणी. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तिघींना ई रिक्षा मला रिक्षा चालवताना बघून अनेक जणी पुढे येतील. अतिवृष्टीमुळे पळसखेड्यामध्ये पिके गेली वाहून, शेतशिवार झाले उजाड. सोयगाव तालुक्यातील स्थिती 4 दिवसानंतर सुद्धा महसूल व कृषी विभागाचे पथक गायबान. पावसाळ्यामध्ये गंगापूरकरांना वजपाणी टंचाईच्या झळा. काही गावामध्ये जलवाहिनी फुटल्याने नियोजन कोलमडले. कृत्रिम टंचाईने नागरिक त्रस्त. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ बंद झालेला असून पहिला येणार त्याचाच फायदा होणार. महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करा, नशिबाने नाही तर प्राधान्याने होणार निवड. सिदेपच्या वायदा बाजारातून पिवळे सोने मुक्त करा. भावामधील चढउताराला शेतकऱ्यांसह व्यापारी वैतागले. सरपंचांना मानधन मिळते, आम्हाला का नाही, सदस्यांचा सवाल. मासिक बैठकीचे 200 रुपये भत्त्यांची 4 वर्षापासून प्रतीक्षा. करुंजा येथे पर्जन्यमाप यंत्राचा अभाव, पावसाची मोजमाफी अंदाजेच होते. कृत्रिम वाळू निर्मिती प्रकल्पासाठी प्रशासनाकडे 52 प्रस्ताव दाखल. नैसर्गिक वाळूला यम सँडचा पर्याय. सर्व शासकीय बांधकामांना कृत्रिम रेती बंधनकारक. बदनापूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले.